नमस्कार मंडळी, Radha's daily vlog या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचं हार्दिक स्वागत आहे. मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण गाईच्या चिकापासून म्हणजे गाय किंवा म्हैस विल्यानंतर पहिले जे दोन तीन दिवस जे दूध निघते ते खूप घट्ट असते, तर त्या दुधाला त्या दुधाला आपण चिक असं म्हणतो. तर त्या चिकापासून खरवस कसं बनवायचं, त्याला आपण खीरूजसुद्धा म्हणू शकतो आणि त्याच्यापासून किस कसा बनवायचा ते पण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर सर्वप्रथम मी दुसऱ्या सांजेचं दूध घेतलेलं आहे. तर कुकरच्या भांड्यामध्ये एक ग्लास साखर घेतलेली आहे आणि त्यामध्ये दीड ग्लास आता दूध आपण घेऊन टाकून देऊया. तर कुकरच्या भांड्यामध्ये आपल्याला कुकरमध्येच हे लावून घ्यायचं आहे. तर आता साखर पूर्ण मेल्ट होईपर्यंत आपल्याला असं ढवळत राहायचं आहे. साखरेचा एक पण दाणा त्यामध्ये राहायला नको, त्यामुळे साखर पूर्ण विरेपर्यंत आपल्याला अशा प्रकारे चमचा हलवत ते साखर विरघळून घ्यायची आहे ते पूर्ण दुधामध्ये. तर आता पूर्ण विरघळेपर्यंत साखर आपल्याला या दुधामध्ये पूर्ण विरघळेपर्यंत असं चमच्याने हलवत राहायचं आहे. तर मैत्रिणींनो, गायीचा चिक हा आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे, त्यामुळे आपली रोगप्रतिकारशक्ती वाढण्यास मदत होते. तर त्यामुळे तुम्हाला कुठेही जर गायीचा चिक जर मिळाला तर नक्की घरी घरी आणून तुम्ही त्यापासून असे पदार्थ नक्की बनवा, कारण ते आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. त्यामुळे आपल्या पांढऱ्या पेशी पण जर कमी झालेल्या असेल तर वाढ त्या वाढतात आणि जर तुम्ही याचा किस जर घरी बनवून ठेवला तर तो लवकर खराब होत नाही, त्यामुळे तुम्ही तो नंतरही कधी पण खाऊ शकता. तर आता साखर पूर्ण आपली यामध्ये मेल्ट करून घेतलेली आहे आपण आणि त्यामध्ये टाकायसाठी विलायची आणि मिरे घेतलेले आहे. तर ते आता बारीक करून घेऊया आपण. आणि असं पाहिलं तर दोन्ही सांजेच्या दुधाचं आपण खिरूज बनवू शकतो, खरवस बनवू शकतो, पण आपल्याला जर किस बनवायचा असेल तर आपण पहिल्या सांजेचा बनवाय बनवायचा, कारण ते तो चीक खूप घट्ट असतो, त्यामुळे किस खूप छान येतो त्याचा. त्यामुळे मी पहिल्या सांजेच्या दुधाचा किस बनवत आहे आणि हे जे दुसऱ्या सांजेचं दूध आहे त्याचा आपण खिरूज खिरूज म्हणजे खरवस बनवत आहे. तर आता आपण मिरे छान बारीक करून घेतलेले आहे. तर मिऱ्याचं जे बारीक भुकटी आहे ते यामध्ये आता आपण टाकून देऊया. तर साधारणतः एक टेबलस्पून मिऱ्यांचं कूट आहे तर ते टाकून घेतलेलं आहे आणि थोडी विलायची बारीक केलेली आहे, तर विलायची पण त्यामध्ये आता आपण टाकून देऊया.
आता हे पूर्ण टाकल्यानंतर परत एकदा आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर कुकरच्या दुसऱ्या भांड्यामध्ये आपल्याला पहिल्या सांजेचं जे दूध असतं ते टाकून घ्यायचं आहे. तर या भांड्यामध्ये फक्त आपल्याला गाईचं कच्चं कच्चं दूधच टाकून घ्यायचं आहे, त्याला चीक पण आपण असे म्हणतो. तर फक्त दूध मी त्यामध्ये टाकून दिलेलं आहे, दुसरं बाकी काहीच आपल्याला यामध्ये टाकायचं नाही आहे, कारण आपल्याला या चिकाचा किस करायचा आहे, त्यामुळे फक्त मी दूध टाकलेलं आहे. तुम्ही बघू शकता किती दूध मी टाकलेलं आहे. तर आता हे दोन्ही भांडी एकत्रच मी कुकरमध्ये लावून देणार आहे. तर पाच ते सहा शिट्ट्या आपल्याला या कुकरच्या होऊ द्यायच्या आहे, नंतरच आपल्याला ते भांडे पूर्ण आपण काढून घेऊयात. तर कुकरमध्ये व्यवस्थित पाणी टाकलेलं आहे आणि दोन्ही भांडे मी आता कुकरमध्ये ठेवून दिलेले आहे आणि हाय फ्लेमवरती आपल्याला हे पाच ते शिट्ट्या पाच ते सहा शिट्ट्या होईपर्यंत होऊ द्यायचं आहे. तर कुकरच्या पूर्ण शिट्ट्या झाल्यानंतर बघू शकता आपलं खिरूज किंवा खरवस अशा प्रकारे तयार झालेलं आहे, बघू शकता. तर आता त्याचे आपण छान बा तुकडे करून घेऊया चाकूच्या साहाय्याने. तर पूर्णपणे शिजलेलं आहे ते बघू शकता तुम्ही. तर अशा प्रकारे काप करून घेऊ शकता तुम्ही. तर खीरुज किंवा खरवस हे आपल्या आरोग्यासाठी खूप चांगलं आहे. तर तुम्ही मुलांसाठी किंवा घरच्यांसाठी एकदा नक्की करून बघा. अशा प्रकारे जर तुम्ही केलं तर लहान मुलं पण खूप आवडीने खातील, कारण खरवस खाल्ल्यामुळं काय होतं, आपल्या रक्तातील जे ऑक्सिजनचे प्रमाण होतं, ऑक्सिजनचे प्रमाण वाढण्यासाठी सुद्धा याचा उपयोग होतो. त्यामुळे ह्या आरोग्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. बघू शकता तुम्ही किती छान खरवस आपलं झालेलं आहे. तर आता खरवस झाल्यानंतर आता आपण दुसऱ्या भांड्यामध्ये जे लावलेलं होतं दूध पहिल्या सांजेचं, तर त्याचा आता आपण किस पण करून घेऊया. तुम्ही बघू शकता मी असं बोट लावून बघितलेलं आहे, तर ते पूर्ण एकदम कडक झालेलं होतं. तर कडक झाल्यानंतरच त्याचा किस चांगला येतो, त्यामुळेच मी त्याच्या पाच ते सहा शिट्ट्या होऊ दिलेल्या आहे कुकरच्या. तर चाकूच्या साहाय्याने असे चार तुकडे मी करून घेतलेले आहे त्याचे. आता त्यामधला एक तुकडा आता आपण काढून घेऊयात किस करायसाठी. इझिली निघतो तो जर व्यवस्थित शिजलेला असेल तर. अशा तर अशा प्रकारे एक तुकडा मी त्यामधला काढून घेतलेला आहे. तर आता एक किसणी घेऊन छान स्वच्छ धुवून घेतलेली आहे मी. तर आता त्या किसणी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि त्या किसणी घेऊन त्यावरती आपण आता किस करून घेऊया.
तर काही मुलं असतात की ज्यांना खरवस खायला आवडत नाही, तर त्यांच्यासाठी तुम्ही असा किस पण बनवू शकता. बघू शकता तुम्ही अशा प्रकारे त्याचा जाड किस पडत आहे. तर अशा प्रकारेच आपल्याला जे सर्व चार तुकडे आहे तर त्या चारही तुकड्यांचा अशा प्रकारे आपल्याला किस करून घ्यायचा आहे. तर दुपारच्या वेळेस खूप सारे मुलं असतात की त्यांना काही खायला पाहिजे, तर तुम्ही दुपारच्या वेळेससुद्धा मुलांना हा असा जर किस तुम्ही बनवून ठेवला तर वेळेवर देऊ शकता. बाहेरची जंक फूड न खाता अशा प्रकारे जर तुम्ही दिलं तर ते त्यांच्या आरोग्यासाठी सुद्धा चांगलं असतं. तर बघू शकता तुम्ही. तर मी किस करायसाठी एक ताटच घेतलेलं आहे, कारण सर्व किस एकाच वेळी एकाच वेळी त्यामध्येच मी किसून घेत आहे. तर जास्त हार्ड पण जात नाही तो किसायला. आणि आता आपला किस किसून झालेला आहे खरवसचा. आता आपल्याला एक कढई घ्यायची आहे आणि त्या कढईमध्ये तो पूर्ण किस टाकून घ्यायचा आहे. तर कढईमध्ये मी आता पूर्ण किस टाकून दिलेला आहे. तर आता यामध्ये आपल्याला साखर टाकू साखर घालायची आहे. तर ती योग्य प्रमाणात किती टाकायला हवी, कारण साखर यामध्ये जास्त पण नको व्हायला. तर बघू शकता तुम्ही, तर आपण दूध किती घेतलेलं होतं तर याचा काप या भांड्यावरती पडलेला आहे. तर त्यामध्ये आपल्याला साखर तेवढीच टाकायची आहे किंवा त्यापेक्षा थोडी कमी पण आपण टाकू शकतो, पण कमी कमी साखर त्यामध्ये झालेली चालते, पण जास्त व्हायला नको. तर साखर आधी आपण व्यवस्थित त्याचं प्रमाण घेऊन टाकून घेऊया त्यामध्ये. तर ज्या भांड्यामध्ये मी दूध ठेवलं होतं कुकरमध्ये, त्याच भांड्यामध्ये त्याच भांड्याने मी साखर मोजून घेत आहे. तर जेवढा काप पडलेला आहे त्याच्यात थोडं अगदी कमी आपल्याला साखर त्यामध्ये खरवसाच्या किसामध्ये आपल्याला टाकून द्यायची आहे. बघू शकता तुम्ही, मी व्यवस्थित मोजून घेत आहे, कारण जास्त साखर जर त्या किसामध्ये झाली तर तो किस चांगला होत नाही. तर त्यापेक्षा थोडं कमी प्रमाण घेतलेलं आहे साखरेचं, त्या कापाचं थोडं कमी प्रमाण घेतलेलं आहे. तर आता ही साखर पूर्ण आपण आता यामध्ये टाकून देऊया. कुठे पण जास्त किंवा कमी नको व्हायला, त्यामुळे थोडी साखर मी आणखी टाकून घेतलेली आहे. आणि अशा प्रकारे हाताने तुम्हाला नीट व्यवस्थित करूनच मोजून घ्यायची आहे साखर.
तर साखर आता मी टाकून दिलेली आहे त्या किसामध्ये. पूर्ण हाताने पूर्ण काढून घेते, कारण त्या भांड्यामध्ये आपण दूध शिजवलं होतं तर त्याला थोडी चिकटलेली आहे साखर, त्यामुळे हाताने मी पूर्ण काढून घेत आहे. आता एक झारा किंवा एक चमचा घेऊन तुम्ही त्याला पूर्ण खालीच कढईमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे गॅसवर ठेवायच्या आधी, कारण गॅसवर जर तुम्ही मिक्स करायच्या आधीच जर ठेवली तर तो चीक खालून लागून येऊ शकतो. त्यामुळे मी खालीच गॅसवर ठेवायच्या आधी मिक्स करून घेत आहे झाऱ्याने. तर अशा प्रकारे तुम्हाला पूर्णपणे मिक्स करून घ्यायचं आहे. तर यामध्ये विलायची वगैरे मी काहीच टाकलेली नाही आहे, तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकता त्यामध्ये, पण मी यामध्ये काहीच टाकलेली नाही आहे. तर साखर आता पूर्णपणे मी आता टाकून दिलेली आहे. आता आपल्याला गॅसवरती हे हाय फ्लेमवरती सुरुवातीला ठेवायचं आहे किस, आणि थोड्या थोड्या वेळाने आपल्याला हा किस हलवत राहायचा आहे. सुरुवातीला मी हाय फ्लेमवरतीच ठेवलेला आहे, कारण साखरेचं थोडा पाक व्हायला थोडा वेळ लागतो, तर सुरुवातीला तुम्ही हाय फ्लेमवरती ठेवू शकता. आणि नंतर जेव्हा तुम्हाला असं वाटलं की साखरेचा पाक पूर्णपणे झालेला आहे किंवा तो घट्ट होत आहे, तर तेव्हाच तुम्ही त्याची मेडी फ्लेम मीडियम फ्लेम करून द्यायची. किंवा एखाद्या वेळेस काय होतं की एकदम तो खालून लागून येतो, तर त्यामुळे मग मीडियम फ्लेम करून द्यायची तेव्हा. तर बघू शकता तुम्ही साखरेचा पाक होत आलेला आहे कढईमध्ये. तर आता आपण गॅसची फ्लेम हायच आहे सुरुवातीला, थोडं आपल्याला हा साखरेचा पाक थोडा आटू द्यायचा आहे आणि नंतरच गॅसची फ्लेम थोडी मीडियम करायची आहे. त्यामुळं काय होईल की आपला साखरेचा जो पाक आहे तो लवकरच त्यामध्ये मिक्स होईल व्यवस्थित. तर परत एकदा आपल्याला झाराच्या किंवा चमच्याच्या साहाय्याने हलवून घ्यायचं आहे की जेणेकरून त्याला खालून काही लागून येऊ नये. तर मीडियम फ्लेम आता मी करून घेते. तर बघू शकता तुम्ही अशा प्रकारे हा किस तयार झालेला आहे. साधारणतः अर्धा ते पाऊण तास याला वेळ लागतो. तर तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही नक्की एकदा घरी ट्राय करू शकता, खूप छान लागते चवीला आणि मुलं. तर अशा प्रकारे हा किस झालेला आहे. तर आता हा किस आपल्याला एका परातमध्ये त्याला छान तूप लावून त्या परातमध्येच आपल्याला पूर्णपणे असं अशा प्रकारे टाकून द्यायचं आहे व्यवस्थित. बघू शकता तुम्ही थंड व्हायला. तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की Radha's daily vlog या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया आणखी अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.